Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर जिल्ह्यात पोलिसांचा उद्या बदल्या दरबार. जिल्हा पोलीस दलातील 476 पोलीस अंमलदारांच्या सर्वसाधारण प्रशासकीय बदल्या शनिवारी करण्यात येणार आहे. ज्या पोलीस अंमलदारांना 31 मे 2024 रोजी एका पोलीस ठाण्यात अथवा शाखेत 5 वर्ष पूर्ण झाली आहेत, अशा अंमलदारांकडून 3 पसंतीच्या ठिकाणांसह अर्ज मागविण्यात आले होते. अशा बदलीपात्र अंमलदारांना आज येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर सकाळी 11 वाजता बोलविण्यात आले आहे. प्रत्येक अंमलदारांना विचारून त्यांच्या पसंतीच्या ठिकाणानुसार बदली देण्यात येणार असल्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सांगितलंय. जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक पदावर काम करणाऱ्या पोलीस अंमलदारांच्या सर्वसाधारण बदल्या करण्यात येणार आहे. बदलीपात्र पोलीस अंमलदारांकडून 3 पसंतीची ठिकाणे नमूद करून तसे विनंती अर्ज प्रभारी अधिकाऱ्यांमार्फत मागविण्यात आले आहेत. एका पोलीस ठाण्यात खंडित अखंडित सेवा धरून 5 वर्षांचा कालावधी पूर्ण झालेले अंमलदार, एका तालुक्यामध्ये एकापेक्षा जास्त पोलीस ठाणे असल्यास त्या तालुक्यामध्ये कमाल कालावधी सर्व संवर्गातील खंडित अथवा अखंडित सेवा धरून 12 वर्ष पूर्ण झालेले अंमलदार, तसेच विविध शाखेत 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी पूर्ण केलेल्या अंमलदारांच्या बदल्या करण्यात येणार आहे. यामध्ये 435 पोलीस अंमलदार व 41 पोलीस चालक अंमलदार अशा 476 पोलिसांच्या बदल्या करण्यात येणार आहे. आज सकाळी 11 वाजता बदलीसाठी पोलिसांचा दरबार येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानात भरणार आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.